घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नमस्कार न्यूज स्वागत आहे अहमदनगर बार असोसिएशनच्या वतीनं आज वकिलांनी कामबंद आंदोलन ठेवून राहुरी येथील न्यायालयातील ऍडव्होकेट राजाराम आढाव आणि ऍडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची निर्गुण हत्या करण्यात आली या घटनेचा निषेध व्यक्त करत भविष्यामध्ये अशा घटना थांबल्या नाहीत तर वकील संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलने केली जातील असा इशाराही यावेळी वकील संघटनांनी दिला यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष अॅडव्होकेट नरेश गुगळे उपाध्यक्ष महेश शेडाळे अॅडव्होकेट सतीश गुगळे सचिव संदीप शेळके अॅडव्होकेट अनिता दिघे अॅडव्होकेट सुहास टोने एडव्होकेट महेश काळे ऍडव्होकेट विकास सांगळे अॅडव्होकेट अनिकेत जिंजुर्डे आदी वकिलांनी सहभाग नोंदवला होता तसेच सदर परिस्थिती गांभीर्यानं घेऊन शासनाने ऍडव्होकेट प्रोटेक्शन कायदा संमत करावा अशी मागणी अहमदनगर जिल्हा न्यायालय ते अहमदनगर कार्यालयपर्यंत देशात मोर्चा काढून निदर्शने दर्शवत जिल्हाधिकारी यांना अॅडव्होकेट प्रोटेक्शन कायदा लागू केली आहे मागणी राऊरी येथील जी घटना घडलेली आहे तिचा विरोध दर्शवण्यासाठी आणि ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर लागू करण्यासाठी ही सर्व वकील मंडळी जी आहे नगर जिल्हा बार असोसिएशनचे सगळे सदस्य आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत बाकीच्या जा सदस्यांनी जसं सांगितलं की कामकाज जे आहे ती ते तीन तारखेपर्यंत बंद ठेवलेलं आहे त्याच्या पुढे जाऊन मी हे सांगू इच्छितो की न्यायालयाच्या बाहेर आम्ही लवकरच आता आमचे जे शिष्टमंडळ आहे त्यांच्याशी चर्चा करून आम्ही धरणे आंदोलनासाठी आम्ही बसणार आहोत आणि जोपर्यंत ॲडवोकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत लागू होत नाही महाराष्ट्र सरकार जोपर्यंत तो कायदा आणत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन जे ते साखळी पद्धतीने चालू राहणार आहे याबद्दल मी आज या, या प्रेसमध्ये सगळ्यांना सांगू इच्छितो शिवाय त्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जिल्ह्यामधले जेवढे वकील संघटना आहेत तालुकाबारच्या त्यांनी पण या आंदोलनाला सपोर्ट जाहीर केलेला आहे वेळ वेळेनुसार त्या त्या संघटनेचे सदस्य पदाधिकारी येऊन हे ये जे धरणे आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आमच्यामध्ये सहभागी होणार आहे आणि हे आंदोलन जे याला वाईट स्प्रेड आणि मोठ्या स्वरूपात त्याला तीव्र जन आंदोलनाचं स्वरूप देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि हे सर्व जे चालू आहे ते चा आमचे आम वकील बंधू त्यांच्या ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसाठी आमचे सर्व प्रयत्न चालू आहे जोपर्यंत कायदा लागू होत नाही तो नमस्कार मी ॲडव्होकेट शेराळे अहमदनगर बार असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे हा जो राऊरी तालुक्यात आढाव दाम्पत्यावर जो खुनी हल्ला कॅ्या करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे त्या खुनासंदर्भाचा खुना तर खुनाचा तर आम्ही निषेध नोंदवतच आहोत परंतु ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जोपर्यंत आम्हालात येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन हे आमचं कायम साखळी पद्धतीने चालू असणार आहे आणि ते आमच्या फक्त नगर पूर्तच मर्यादित नसून पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्याच्या बारचाही तसा ठराव झालेला आहे आणि सर्व आमच्या वकील मंडळीने असं ठरवलं आहे की आता जोपर्यंत प्रोटेक्शन ॲक्ट लागू होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं हे आंदोलन मागं घ्यायचं नाही शासनाला आताच एक आता थोड्या दिवसापूर्वीच एक एक संगणाच एक जरांगींच्या माध्यमातून हे कळालेलं आहे की एक ताकद कशी असते एकतेची वकिलांना एकत्र यायला व जरांगेच्या भूमिकेत जाण्यासाठी भाग पाडू नये शासनाने लवकरात लवकर अध्यादेश जारी करावा अन्यथा आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आहोत कोर्टाचं कामकाज तीन तारखेपर्यंत बंद असतो ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा